आज आपण बनवतोय गुजराती खमण ढोकळा. त्याच्यासाठी मी आता हे पाणी उकळायला ठेवलं आहे बघा. ढोकळा वाफवण्यासाठी पाणी उकळायला ठेवलं आहे. एक वाटी ढोकळ्याचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यात टाकून घेतलं. आता तीच वाटी भरून पाणी घ्यायचं. आणि तुम्हाला जर टाकू वाटलं तर हिरवी मिरची आणि अद्रकचा ठेचा टाकायचा, छान लागतं. नंतर हे मस्त मिक्स करायचं. हे बघा, हे बघा, पीठ असं फुगून येतं मस्त. अगदी झटपट ढोकळा होतो. ह्या पिठामध्ये काहीच टाकावं लागत नाही. हे पीठ मी घरी तयार केलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं साहित्य लिहून ठेवते मी, तुम्ही करून बघा, खूप छान ढोकळा होतो. ह्या ढोकळ्याचं ना पीठ मी विकते. हा ढोकळ्याचं 2 किलो पीठ बनवायला फक्त 100 ते 120 रुपये खर्च येतो आणि मी हे फक्त 50 रुपये पावनी विकते. बरेच लोक घेतात माझ्याकडनं, घरगुती व्यवसाय. हे बघा, असे बुडबुडे आलेत त्याला. आता हे टाकायचं, असं बुडबुडे आले का याला मी ना तेल लावून घेतलं आहे कुकरच्या भांड्याला. ह्याच्यात मी हे ओतते. मागे पण मी टाकलेला व्हिडिओ, त्यात थोड्याशा चुका झाल्यासारखं वाटलं म्हणून परत दाखवते. हे बघा, हे असं वाफायला ठेवून द्यायचं. अगदी 10 मिनिटात ढोकळा तयार होईल. हे बघा, आता आपण बघू झालाय का ढोकळा. मस्त फुगून निघालाय बघा. त्याला ना अशी सुरी लावून बघायची झालाय का. हे बघा, अजून झाला नाही, थोडा होऊ देऊ आपण. एक 5 मिनिटात होऊन जाईल. आता आपण बघू झालाय का. छान फुगलाय बघा, तुम्हाला पण दिसत असेल. पण तरीसुद्धा आपण बघायचं का झालाय का.
सुरी अशी टाकून मध्यभागी, हे बघा, सुरीला काही इतकं चिटकलं नाही. तर आपण गॅस बंद करू. ह्याला ना थोडं थंड होऊ द्यावं लागेल. एक 2 मिनटं थंड झालं का, हे बघा, आता आपण काढू याला. थोडा थंड झाला आहे. आणि याच्यातच थोडं तडका द्यायला तेल गरम करून घेऊ. थंड झालं का छान निघतो. तुम्ही पण हे पीठ घरी करा बघा. त्याच्यामध्ये काहीच टाकावं लागत नाही ढोकळा बनवताना, कारण पिठामध्ये आपण सगळं टाकतो, मीठ, खायचा सोडा, सायट्रिक ऍसिड, साखर. हे बघा, याला आता आपण कापू. बघा कसं मस्त फुगलं आहे. तोपर्यंत तेल गरम करू फोडणीसाठी. हे बघा, ढोकळा कसा मस्त फुगलाय. आता आपण मोहरीचा तडका ह्याला द्यायचा आहे. मोहरी टाकली. आता ढोकळा कट करून घेऊ आपण. थंड झाल्यावर तो छान कट होतो.
हे बघा, मस्त पंची ढोकळा होतो. करून बघा तुम्ही. पीठ तुम्ही स्वतःच घरी तयार करा, कारण पिठामध्ये आपण सगळं टाकतो. मग नंतर पटापट आपण एक वाटी पीठ घेतलं, एक वाटी पाणी घेतलं की ढोकळा लावू शकतो. हे बघा कशी मस्त जाळी पडली. हे बघा, या पिठामध्ये मीठ वगैरे आपण सगळं टाकतो ना, मग आपल्याला ढोकळा बनवायच्या टायमाला काहीच नाही, फक्त पीठ आणि पाणी घेऊन बनवायचं असतं. मी तुम्हाला ह्या ढोकळ्याचं पीठ बनवायचं पूर्ण साहित्य आणि कृती हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही बघा. आता आपण याला तडका देऊ मोहरीचा. या पिठामध्ये मीठ वगैरे काही टाकायची गरज नाही आहे. बघा, घरी बनवा मस्त पीठ आणि अगदी एक वाटीमध्ये भरपूर ढोकळा बनवता, पूर्ण घर खायत. शेव टाकली त्याच्यावर बारीक कोथिंबीर टाकली. हे बघा, नक्की घरी करून बघा. पीठ बनवा, पीठ विका तुम्ही, छान उद्योग आहे हा. आम्ही तेच करतो, वेळ असतो तेव्हा पीठ बनवतो. कशी वाटली रेसिपी नक्की कळवा.